श्री स्वामी समर्थ. आपण आज केलेला आहे छान असा बटाट्याच्या किसाचा किसाची पोळी. तर ह्यासाठी आपण छानपैकी तेल घालून घेऊया इथे. खूप सुंदर लागते ही पोळी सुद्धा. तर इथे आपण बटाटे असे किसून घेतले आणि त्यामध्ये आपण आवडीनुसार इथे मीठ, हळद, तिखट सगळं मिक्स करून घेतलं असं अशा प्रकारे. आणि छानशी अशी पोळी आपण ह्यामध्ये मीठ घातलं आपण. आणि हे की ना तो आपण पिळून घ्यायचा थोडासा हाताने. आणि ते आवडीनुसार तुम्ही आलं, कोथिंबीर सर्व घालू शकता. सॉस हवा तर डायरेक्ट वर सॉस लावू शकता, चीज पनीर घालू शकता ह्यामध्ये. खूप सुंदर अशी बटाट्याच्या किसाची पोळी तयार झाली आहे. तर पावसामध्ये असं आपल्याला कायम आपलं घावणं किंवा तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येत असतो. तर म्हटलं चला ही जरा वेगळी अशी पोळी आपण तयार करूया. तर खूप सुंदर झाली. तर मी पहिल्यांदाच केली, पण खूप छान झाली आहे. तर तुम्ही सुद्धा अशी पोळी करून पहा. आणि लहान मुलांना काहीतरी वेगवेगळं असं खायला आवडतं, तर जरूर करून बघा. ही बघा अशी खरंच छान झाली आहे. मला असं वाटलं नव्हतं की होईल म्हणून, पण बऱ्यापैकी छान झालेली आहे पोळी आपली. पाहू शकता हे बघा, खूप सुंदर झाली. आता यावर तुम्ही वरून चीज वगैरे घातलं ना तर आणखी छान होईल. चला गरम गरम आपण पोळी काढूया बटाट्याची. ही बघा, अजिबात तुटतही नाहीये आणि खूप सुरेख झाली. बाहेर पाऊस पडतोय आणि आपल्याला असं वाटतं आपण काहीतरी गरम गरम खावं. तर इथे मी बटाट्याच्या किसापासून आपण बटाट्याच्या किसाची पोळी बनवली आपण. इथे बटाट्याचा किस आपण किसून घेतला मीठ घालून आणि त्यामध्ये आपण घातलेला आहे हळद, मीठ आणि हळद आणि तिखट आपण मिक्स करून घेतलं आणि छान अशी पोळी आपण बटाट्याच्या किसापासून तयार केली आहे आणि खूप सुंदर झाली. तर पाहू शकता जराशी खरपूस केली आपण, पण अप्रतिम झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा करून बघा, खूप छान होते. चला या खायला, आपण बघूया, काढून बघूया जरा, जास्त पण करपवता कामा नये. अशी ही बटाट्याच्या किसापासून आपण तयार केली आहे. हा जो बटाट्याचा किस आहे ना त्यामध्ये हवे ते मसाले घाला. तर इथे मी साधाच मसाला घेतला आहे, मीठ आणि हळद तिखट घेतलं आणि अशा प्रकारे ही आपली छानशी पोळी तयार झाली. यावर आपण आलं कोथिंबीर घातलं, त्यावर तुम्ही चीज पनीरचा सुद्धा वापर करू शकता छानपैकी. आणि अशी सुंदर अशी पोळी आपली, तर ही सॉस बरोबर आपण खरंच छानपैकी खाऊ शकतो. हे बघा, अशा किसापासून आपण ही तयार केलेली आहे. तर कशी वाटली नक्की सांगा. आपण गॅस बंद करूया. तर बटाट्याच्या किसापासून आपण ही तयार केली आणि थंडीमध्ये आपल्याला पाऊस चालू असला की असं काहीतरी गरम गरम खायची इच्छा होते, तर बटाट्याचा किस आणि त्यावर तुम्ही पनीर चीज याचा सुद्धा वापर करू शकता, टोमॅटो घालू शकता, आवडत्या भाज्यासुद्धा घालू शकता. तर खूप छान झाली आहे पोळी, पाहू शकता अगदी व्यवस्थित झाली आणि कोथिंबीर घातलेली आहे आपण. तर कशी वाटली नक्की सांगा पोळी आपली बटाट्याची. कोथिंबीर असल्यामुळे तुम्हाला ती काळी दिसत असेल, पण खूप सुंदर झाली आहे पोळी. तर असं नवनवीन करायला मला खूप आवडतं. तर ही पोळी कशी वाटली नक्की सांगा. तर एक करून दाखवू का तुम्हाला? चला या गरम गरम खायला. आणि सॉस बरोबर लोणच्याबरोबर खूप सुंदर लागते, अप्रतिम वाटते. आणि हो, आपलं लोणचंसुद्धा खूप छान असं तयार झालेलं आहे लोणचं. तर कशी वाटते पोळी? पहिल्यांदाच केली आणि खूप छान झालेली आहे, बघू शकता सुरेख झाली आहे. फक्त बटाट्याचा किस आणि <clears throat> मसाले घातले आहे आपण आणि असे तव्यावर तेल घालून आपण ते परतवून घेतली. तर सुरेख झाली आहे. या गरम गरम खायला सगळ्यांनी.
तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. फक्त बटाट्याचा किस आहे यामध्ये आणि मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता.